श्री वारकरी प्रस्थानत्रयी सेवा समितीने केलेला शुभसंकल्प, महाराज या ना पुढे, त्या शुभसंकल्पाचा हा परिणाम या उत्सवाच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतो आहे. हा संकल्प करताना भावार्थ दीपिका नाम ज्ञानेश्वरी ग्रंथाचं लिखाण करून घेणं आणि करणं पण, हा, कारण बऱ्याचदा उपक्रम परोपकारीच राहतो. या सेवेत सहभागी झालेल्या प्रत्येक व्यक्तीने ते आपल्या हाताने लिहिलंय, हे फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर हा संप्रदाय, हा विचार मजबूत राहावा आणि त्याची बळकटी आणखी वाढावी म्हणून भागवताच्या रूपानं उभारलेला दिलेला खांब, त्याचं लिखाण आणि त्याच्या समारोपाला जिथं 450 वर्षे झाली मला वाटतं जो सोहळा राहिला होता, नाथ भागवताची हत्तीवरून मिरवणूक आणि ती सुद्धा वाराणसी क्षेत्रामध्ये आपण संपन्न केली. ज्ञानेश्वरी जयंतीचा उपक्रम हा दरवर्षी आपण इथं करता आहात, 3 वर्षे झाली ना, ज्यामागे अनेकांची मेहनत आहे, अनेकांचे प्रयत्न आहेत. दरवर्षी ज्ञानेश्वरी प्रतिशुद्धी तिथीच्या दिवसाला हा उत्सव असायचा, पण यंदा थोडासा लवकर होतोय. कारण काय मला माहीत नाही, पण माऊलीला तुम्हाला भेटायची यंदा जास्त घाई झाली म्हणून 3 दिवस लवकर बोलावलं. त्यामुळं तुम्ही इथं लवकर यावं हे माऊलीचंच मनोगत आहे असं मला वाटतं. आणि होताना ज्या गोष्टी होतात त्या खूप चांगल्या होतात, कारण त्या चांगल्यांच्या बाबतीत होतात. मी सांगू आपल्याला, ज्ञानेश्वरी प्रतिशुद्धी तिथी तिच्या अगोदरच आपला हा उत्सव होतो, पण एक परमभाग्याची बाब मला आपल्याला उद्घोषित करायला आवडेल. ज्या काळात कॅमेरे उपलब्ध नव्हते, आता तर श्रोत्यांनाच बसायला जागा नसेल काही दिवसात, एवढे कॅमेरेच कीर्तनात असते. आणि बरं आहे ना, ज्यांना टायर ट्यूब खर्च करायचे नाही त्याला हा यूट्यूब बरा. वारकरी संप्रदाय सगळ्यांना सांभाळतो, त्यातलं हे उत्तर आहे, असू दे. आता कॅमेरे त्या काळात नाही, काही नाही, पण तरी आपण ज्ञानोबारायांच्या रूपाचं ध्यान करू शकतो. माऊलीचं रूप कसं असेल हे आम्ही पाहू शकतो, आम्ही अंतरंगात माऊलीला स्थापित करू शकतो. मग हे चित्र माऊलीचं आलं कुठून? काही कुणाची तरी कल्पना आहे. वारकरी संप्रदायावर ज्या महापुरुषाचे कधी न फिटणारे ऋण हे ज्ञानोबारायांचं चित्र ज्यांच्यामुळे संप्रदायाला मिळालं ते प्रज्ञाचक्षु मधुराद्वैती गुलाबराव महाराज. योग असा आज संत श्रेष्ठ श्री गुलाबराव महाराजांची पुण्यतिथी आहे. ज्ञानोबारायांना ह्या 2 मुलीच आहेत. एकीचं नाव आहे ज्ञानदेवी म्हणजे ज्ञानेश्वरी, आणि दुसरी कन्या आहे ज्ञानेश कन्या गुलाबराव महाराज. मला असं वाटतं की प्रतिशुद्धी तिथीची जयंती तिथी आमच्या हातून गेली, ती पुढे आहे. मग आपला उत्सव आधी होतो, हरकत नाही. ज्ञानोबारायांच्या एका कन्येचा उत्सव यात होऊन चाललाय आणि त्यामुळेच हा उत्सव एवढा गुलाबी दिसतोय, कारण हा गुलाबराव महाराजांच्या चरणी सुद्धा समर्पित होतोय. हे सगळं कार्य करताना अनेक प्रांतातली लोक एकत्र येऊन हे काम पार पाडतायत. सोपं नाही. आपल्याला आपला परमार्थ धड होत नाही. 108 मण्यांची माळ हातात घेतल्यावर सुरुवात केल्यापासून शेवटपर्यंत विठोबाच दिसेल याची शाश्वती नसलेले आपण आहोत का? मणी ओलांडताना मनी काय येईल ध्यानी मनी नसताना मनी मनी पण येऊ शकतो हो. मग आपल्याला आपला परमार्थ धड पार पाडता येत नाही, पण या समितीचे आपल्यावर किती ऋण आहेत. आपल्याला संतांच्या संपदेची सेवा होते. आणि तुम्ही जे लिहिलं ना ते लिहिलं, त्याला कोणी अक्षर म्हणेल, कोणी शब्द म्हणेल, पण नाही नाही, ते अक्षर नाही, ते शब्द नाही, ते भगवंताचं शब्दरूप चित्र रेखाटलंय. कारण ज्या ग्रंथांना तुम्ही तुमच्या वहीवर लिहिता त्या अक्षराचा गाभा काय? एक एका अक्षरात आहे माझा रमाकांत. त्याला अक्षर म्हणणाराला ज्ञानोबारायांनी संतांनी विचारले, तुम्ही अक्षर म्हणू नका, ती अक्षरे नव्हती देखा. ब्रह्मसाम्राज्य दीपिका अर्जुना लागी चितकळिका उजळली या श्रीकृष्णे. त्यामुळे आपण आपल्या वहीवर जी लिहिली ती अक्षरं नाही आहेत, ते भगवंताचं शब्दरूप चित्र आहे. जुन्या लोकांचं मत आहे, एक लिखावर 100 पढा बराबर. 100 वेळा वाचणं आणि एक वेळा लिहिणं हे एक समान आहे. आणि हा संकल्प थांबत नाही. आणि मी म्हणतो थांबू सुद्धा नाही. संकल्प का थांबावा? ज्ञानेश्वरी झाली, आमचा संकल्प थांबला नाही. एकनाथी भागवत झालं, आमचा संकल्प थांबला नाही. मग आता समोर जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा येऊन थांबलाय. म्हणजे तुमचे संकल्प जर लाख मोलाचे आहेत तर मग गाथा लिखाणाची संख्या सुद्धा लाखाचीच असली पाहिजे. श्री क्षेत्र भंडारा डोंगराचा सुवर्ण कळस ज्या वेळेला बसतो त्यावेळेला पायावरून त्या 1 लाख गाथेचा तो कळस कळसाकडे निघाला पाहिजे. मग त्यामध्ये आमचे बाळासाहेब महाराज खरमाळे असतील, संतोष महाराज पायगुडे असतील, आमचे बोरकर शास्त्री महाराज असतील, वांजळे महाराज असतील, शेखर महाराज जांभूळकर असतील, त्या सोबतीला या सगळ्या पाठपुराव्यामध्ये आमचे जगताप भाऊ असतील, कलाटे भाऊ असतील, एक ना अनेक इतक्या लोकांची सोबत आहे. एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. मला असं वाटतं की ह्या जगामध्ये जर आपल्याला चांगला परिणाम जर आणायचा असेल तर सज्जनांनी ह्या जन्मात आराम करू नका.